साक्षी गेली रुपेशकडे.
सगळे पुस्तक व्यवस्थित.
Rupesh, wish you many many happy returns of the day.
बोल ना साक्षी. Thank you. तुला बरं आठवलं माझा बड्डे?
तुझा बड्डे माझ्या लक्षात राहणार नाही असं होईल का?
हा हा, मला वाटलं विसरले काय तू.
नाही, बिलकुल नाही.
हा बस माझ्यात, तू सांग.
कसा आहेस? आज काय प्लॅन मग?
काय नाही, कायच मित्रासोबत पार्टी गिटी जायचं कुठे इकडं तिकडं ते.
आम्हाला पण पार्टी पाहिजे हा.
हो देऊ ना, तुम्हाला नाही देणार मग कोणाला देणार साक्षी?
ते पण दोघांमध्येच, ते पण मी सकाळधरून त्यामुळे जेवण नाही केलं अजून.
हो बापरे, उपास धरला काय बड्डेचा?
हो. नाही, उपवास नाही, पण सांग.
हो का,
अगं, wish you many many once again happy birthday.
thank you. मग बरं बरं साक्षी, चालतंय.
काय नाही.
सध्याला जरा मित्र आहे, मी तुला अंधार पडल्यावर कॉल करतो ना, जाऊ पार्टीला.
ठीक आहे, चालेल. मी तुझ्या फोनची वाट बघते हा.
हो हो जाऊ ना, बिंदास, बाय.
ओके, चालेल. बाय. बाय.
अरे रुप्या, ती पोरगी चांगली नाही, तिच्यापासून जरा जपून.
अरे मला माहिती आहे कोण चांगलं आहे कोण नाही, मी आठ वर्ष पेठेतच राहिलेलो आहे.
अरे बाबा, पण तिच्याकडून तू गिफ्ट घेतलं ना, उद्या जर ती बोलली तर माझं तुझ्यावर प्रेम आहे मग?
अरे बाबा, तुला काय वाटतं मी साक्षीच प्रेमात पडत? अरे हिच्यासारख्या माझ्याकडे चार पाच आहे माहिती आहे का तुला? पूजा, अंकिता, रुपाली, अनुजा, अरे लय पोरी आहे माझ्याकडं.
हे म्हणजे मला कळालं नाही, ही जर म्हणले लग्न कर मग?
लग्न आणि हिच्यासोबत खेळा झाला का काय तू? पोस्ट काढलेली भाई मी, एस टी आहे मी. हा आता मी राज्यसेवा तयारी करणार, एक वर्ष राज्यसेवा करतो, एक वर्षात राज्यसेवेत पोस्ट काढतो, मग चांगली पोरगी पाहतो, मस्तपैकी गावाकडे जातो, आमच्या समाजात मुलगीमध्ये काढून हुंडा घेतो. हा गावाकडे जाऊन लग्न करतो ना, हिचे कुठं नादाला लागतो? येऊ काय कसं आहे, दीड दोन वर्ष पेपर आपले पुढे, त्यामुळे आता टाइमपास पाहिजे की नाही आपल्याला काहीतरी, त्यासाठी आहे, दुसरं काय
अरे पण हुंडा घेणं गुन्हा आहे ना.
गुन्हा? अरे येड्या, भारतामध्ये पण खाऊन थुंकणं सुद्धा गुन्हा आहे. हा पण कोणी विचारतं का? नाही. समाज सुधारक सांगू सांगू मेले, हुंडा घेऊ नका घेऊ नका, पण कोणी ऐकतं का? सगळे घेतात. हां घेणारा बी चूप असतो आणि देणारा चूप असतो, बरं का? आणि हुंडा कसं आहे, हुंडा मस्त दाबून घ्यायचा, पण तो ना घेऊ बरं का आता.
का?
अरे तुला कोण हुंडा देणार आहे? <laughs> चल जाऊ दे, आपला बड्डे गिड्डे आहे, चल.